माझ्याकडे सत्ता होती त्यावेळेला मला आठवत आहे, तुमच्यापैकी कुणाला आठवतं का नाही हा प्रश्न मी विचारतो. याच मनमाडमध्ये माझी सभा होती आणि याच मनमाडमध्ये सभा असताना शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती केली. कांद्याच्या भावावर नियंत्रण आणलं दिल्लीला, ही माहिती मला या मनमाडला सांगितली गेली. निर्यात बंद केली ही माहिती मला या मनमाडला सांगितली गेली. सभा संपली आणि सरळ ओझरला गेलो, सरकारचं विमान मागवलं, संध्याकाळी मंत्रिमंडळाची बैठक बोलवली आणि संध्याकाळी दिल्लीमध्ये निर्यातावरची बंदी काढून टाकली आणि शेतकऱ्यांच्या बद्दलचा प्रश्न हा त्या ठिकाणी सोडवला.